amravati जिल्ह्यातील एका रुग्णालयात मृतदेहाची किडनी काढल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केला आहे. या प्रकरणामुळे जिल्हा सामान्य रुग्णालयात पुन्हा एकदा संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहे.
amravati जिल्ह्यातील मंगरूळ चव्हाडा येथील पुरुषोत्तम सुरेश चौधरी वयवर्ष अडतीस हे चोवीस जून रोजी दुचाकी अपघातात किरकोळ जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. अठ्ठावीस जून रोजी त्यांच्या पायावर शस्त्रक्रिया करण्यात आली. एक महिनाभर उपचार सुरू असताना रविवारी रात्री उशिरा अचानक त्यांचा मृत्यू झाला. पुरुषोत्तम चौधरी यांच्या मृत्यूची बातमी कळताच नातेवाईक आणि ग्रामस्थांनी थेट रुग्णालय गाठले. शवविच्छेदन होण्यापूर्वीच नातेवाईकांना पुरुषोत्तम यांच्या पोटावर टाके दिसले. पायाला जखम झाली असताना पोटाला टाके कसे, असा प्रश्न उपस्थित करत नातेवाईकांनी डॉक्टरांवर किडनी काढल्याचा गंभीर आरोप केला. यामुळे संतप्त नातेवाईकांनी काही काळ शवविच्छेदन थांबविले. यानंतर शहर पोलिसांनी हस्तक्षेप करत नातेवाईकांची समजूत काढली आणि त्यांच्या देखरेखीखाली इन कॅमेरा शवविच्छेदन सुरू करण्यात आले. या घटनेबाबत जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या प्रभारी शल्यचिकित्सक डॉक्टर प्रीती मोरे यांना विचारले असता त्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी समिती नेमण्यात आल्याचे सांगितले.
मयत पुरुषोत्तम चौधरी यांच्याबद्दल त्यांच्या नातेवाईकांचे थोडेसे मृत्यू संदर्भात साशंकता असल्यामुळे आज चौकशी समिती पण नेमण्यात आलेली आहे आणि त्यांचं पी एम पण करण्यात येत आहे या घडीला. तर त्यानंतरच त्या प्रकरणावरती पूर्ण मला भाष्य करता येईल, सगळी चौकशी समितीचा अहवाल आणि पी एम रिपोर्ट समोर आल्यानंतर.
शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतरच खरी माहिती समोर येईल असेही त्यांनी स्पष्ट केले. मृतकाची किडनी खरंच काढण्यात आली होती का, हे देखील अहवाल आल्यावरच स्पष्ट होईल. मात्र या आरोपांमुळे जिल्हा सामान्य रुग्णालय पुन्हा एकदा संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहे हे निश्चित.
पुरुषोत्तम सुरेश चौधरी हा मृत्यूपुरुषाचं नाव आहे. राहणारा मंगरूळ चव्हाळा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा amravati. याचा म- पावसाळी असल्यामुळे छोटा ऍक्सिडेंट झाला होता, स्लिप झाल्यामुळे तर अं, त्याच्या आ- डुक्कर आल्यामुळे स्लिप झाला तो, त्याला पायाला इजा झाली होती, म्हणजे त्याला टोंगळ्याला लागलं. तर डॉक्टरांचं म्हणणं होतं की बाबा हड्डी सरकल्यामुळे ऑपरेशन करण्यात यावं. तर अं, ठीक आहे, तर त्याला आपल्या इथे amravatiला रुग्णवाहिकेमध्ये इरविनमध्ये भरती करण्यात आलं. भरती केल्यानंतर त्याचं ऑपरेशन झालं. त्याला एक महिना चार दिवस झाले अं, आपल्या हॉस्पिटलला भरती होता. मागच्या अठ्ठावीस तारखेला त्याचं ऑपरेशन करण्यात आलं. ऑपरेशन करण्यात आलं तर त्याचा पायाला जे इजा जखम झाली होती, म्हणजे हड्डीचा प्रॉब्लेम आला होता, तिथून त्याचं ऑपरेशन झाल्याच्या नंतर त्याला पोटाच्या वर टिचेस मारण्यात आले. तर त्यांची मिसेस आणि त्यांचा जो ला-, लहान भाऊ आहे उमेश चौधरी, या हे काही जास्त म्हणणं यांना शिक्षण नसल्यामुळे यांना काही कळलं नाही की काय झाल्यामुळे. तर हे काय पेशंटची जसं त्यांचे घरचे विचारपूस करत होते तर हो ठीक आहे, हो ठीक आहे अशी यांना वार्ता येत होती. इक यांना कॉल केली की हे मेसेज द्यायचे ठीक आहे म्हणून.
पण अ, काही दिवसानंतर आता त्याची काल रात्री दीड वाजता डेथ झाली. डेथ झाल्यावर पण त्यांच्या पत्नी व त्यांचे भाऊ यांना कुठलाच अ, माहिती अ, हॉस्पिटलमधून देण्यात आली नाही. तर त्यांच्यासोबत एक तीर नाव अ, आमच्या गावचा एक मुलगा आहे तीरमारे, त्यांनी इथं असल्यामुळे तो येत जायचा यांच्याजवळ. तर आल्यानंतर त्याला अ, मो- माहीत पडलं की हा डेथ झालेला आहे रात्री. पण डेथ झाली तर त्यांची माहिती अजूनपर्यंत यांच्या घरच्यापर्यंत पुरवठा नव्हती झालेली. तर डेथ झाल्याच्या नंतर तो व्यक्तीला टीचर्स दिसले की बाबा इथे पोटाला टीचर्स आहे, ते टीचर्स कसे काय, कारण की पाय जखम तर त्याला पायाला झाली ना. तर टीचर्स असल्यामुळे मग अ, थोडीशी बुवा आमच्या परिसरमध्ये वार्तालाप झाली. मग आम्ही इथे आलो तर त्याला सकाळी पोस्टमार्टम करण्यात आला होता. तर पोस्टमार्टम स्थगित करण्यात आलं. तर पोस्टमार्टम स्थगित झाल्याच्या नंतर आम्ही ते माहिती काढली. तर तसेच आमच्या परिसरमधल्या मुलांनी इकडे तिकडे फोन लावून त्यांचा पाठपुरावा घेतला. पाठपुरावा घेतल्यानंतर माहीत पडण्यात आलं की बुवा याची किडनी काढण्यात आलेली आहे. तर मग सर्व आम्ही गोळा झालो. त्याच्यानंतर आम्ही त्याचा स्टॉप करण्यात आले पोस्टमॉर्टम. स्टॉप केल्याच्या नंतर आता त्याला अं, आपले जसे पंजाबरावचे अं, पंजाबरावचे टीम आहे ते आपल्या इथे आलेले आहे. तर त्यांनी मग सगळे लाईव्ह मध्ये आता त्याचं पोस्ट पोस्टमॉर्टम चालू आहे. तर आता
तुमचा आरोप आहे किडनी काढली आमचा आरोप.
हा, तर आमचा आरोप आहे, पण अं, आरोप कारण की त्याला पोटाला वरती टिचेस मारले ना आणि ते किडनीच्या राईट साईडला आहे आणि जखम पायाला तर वरचा सम- संमतच येत नाही ना दोन जागेचा काय आहे
कशावरून पडला आपल्याला एक किडनी काढली आहे म्हणून?
आणि मुक्का मारून
तर.
किडनी काढलीच बुवा याचा आपण
तर शंभर टक्के शंभर टक्के आमचा हे आहे.
शंभर टक्के शंभर टक्के.
आता काय मागणी राहणार आपली?
तर मागणी म्हणजे असं की कसं आहे, त्याला पत्नी व त्याचा छो- लहान मुलं आहे. तर ज्या डॉक्टरनी हे केलं तर त्यांनी लापरवाही केली ना. तर लापरवाही केल्यामुळे तर मग हे आज तर त्याचा एवढा चांगला एक मुलगा त्याचा जीव गेला आणि अं, तो मेन करता धरता होता.
घरचा करता व्यक्ती गेला.
तर त्याच्यामुळे आता त्यांच्या मुलाबाळाचं काय? तर ज्या डॉक्टरनी ऑपरेशन केलंय त्यांनी, तर अठ्ठावीस तारखेला त्यांचं ऑपरेशन झालंय. जे डॉक्टरांनी त्यांचं ऑपरेशन केलं त्यांच्यावर अं, कायदेनुसार अं, कारवाई होण्यात यावी आणि जे काही त्यांची अं, आता तो जीव गेलेला आहे तर त्या म- मुलाबाळांसाठी भरती देण्यात यावी.
एका सामान्य अपघाताचे प्रकरण किडनी काढल्याच्या गंभीर आरोपांपर्यंत पोहोचले आहे. या प्रकरणातील सत्य शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच समोर येईल, परंतु यामुळे सामान्य रुग्णालयावरील विश्वास पुन्हा एकदा डळमळला आहे.